मित्रांनो आपल्या एका मित्राला मासा भेटला, शिंगाळ आहे. हां, हे बघा मित्रांनो, मित्रांनो
पहिली बोनी आहे भाई आपल्या आपल्या पाळू
हां, ही पहिली बोनी आहे. मस्त साईजचा आहे.
पाळू सरी नाही वरची आहे ती ये ना अडे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलो आहे पळूच्या डॅमवर आणि मित्रांनो आपण आलो त्या ठिकाणी भरपूर प पब्लिकसुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवतो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवट शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर का मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो आपण स्पॉट शोधूया आणि बघू आपल्याला काही इथे मासे हुकअप होतात का. मित्रांनो हां मित्रांनो हे बघा, हे बघा मित्रांनो मित्रांनो इथं रॉड टाकायला बंदी आहे, म्हणजे रॉडचे नाही टाकून देत, कारण तळ्यामध्ये झाडं आहेत त्याच्यामुळे. डायरेक्ट मित्रांनो मध्यभागी जाऊन रॉड टाकायला सुरुवात केली. आपले तीन साथीदार वरच्या बाजूला गेलेत आणि आपण खाली राहिलोय. आणि बघू त्यांना तर मासे हुकअप होतात का किंवा आपल्याला तरी झाले तर मित्रांनो मी दाखवतो. चला तर मित्रांनो आपण पण रॉड टाकायला सुरुवात करूया. इथं कुठं तरी पडलेला आहे मित्रांनो एक स्पॉट भेटला. मित्रांनो अजूनपर्यंत सर्वजण तिथेच आहेत. आणि मित्रांनो आपण इथून लवकर लवकर जाण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याकडे जास्त गळ पण नाहीत आणि ते गांडूळ पण नाही आहेत. बघू मित्रांनो आता आलो इथे ट्राय करून बघू, भेटलं तर भेटलं.
हा बघा विजय, तो पण मित्रांनो मध्ये मध्यभागी चाललाय पाण्यात गळसर काढायला. आपण मित्रांनो नाही जाणार, आपण इथंच थांबणार आहोत. बघू मित्रांनो विजयला कुठं काय भेटतात का. दादा हे रोजच जे असतात का पब्लिक? रोजच असते. मग आपल्या एका मित्राला मासा भेटला, शिंगाळ. हे बघा मित्रांनो, मित्रांनो
पहिली बोलून या भाई आपल्या आपल्या
हा ही पहिली बोनी आहे. मस्त साईजचा आहे.
चालू सरी नाही वरती आहे ते ये ना अडे हे आपली पास मासा नाही बाई, तुझ्या आईला नवी जागा झाला
बघ किती मोठं आहे बघ. बघ किती मस्त आहे बघ.
हम्म. कोणता आहे तो?
गलच्या मागे उभं राह उभं राहायचं नाही.
म्हणजे
गलच्या मागे आहे ना, असं टाकताना आहे ना ते आपल्याला लागू शकतो. चलो.
स्ट्रॉ लावलेले का?
मित्रांनो, या मित्राला पण लागला एक.
स्ट्रॉ लावलेले आहेत.
अय लक्ष्या, चला चला. तर मित्रांनो आम्ही आता घरी निघालो आहे. मित्रांनो आपल्याला तर नाही तर मित्रांनो मासे भेटतात ते तुम्हाला दाखवतो. काय पाय कोणाची गाडी आली हे बघा मित्रांनो, जिता हे बघा अजून एवढे मित्रांनो मासे भेटले आज. <laughs> हे बघा मित्रांनो, अजून एवढे लोक गळ टाकतात, हे बघू शकता मित्रांनो. संध्याकाळ झाले तरी पण एवढे लोक अजून गळ टाकतात. आणि मित्रांनो आपण घरी निघालोय. मित्रांनो आपल्याला मासे तर एवढे नाही भेटले, तर एन्जॉय जरा व्यवस्थित झाले, म्हणजे खूप मजा आली. कारण इथं मित्रांनो मासे पकडण्यासाठी भरपूर मासे माणसं आहेत. म्हणजे आपण जवळजवळ साठ ते सत्तर लोक या ठिकाणी मित्रांनो मासे पकडायला आले, त्याच्यामध्ये आपण पण आलो होतो. आणि आपल्याला जास्त नाही मित्रांनो, ज्या सहा पाच ते सहा चिलापी मासे भेटल्यात, परंतु मित्रांनो मजा खूप आली. आणि मित्रांनो तुम्ही तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाणार.